नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी आजची बातमी महत्त्वपूर्ण मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर वृत्त. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात महत्त्वाचे अपडेट. पेन्शन धारकांना आनंदाची बातमी. तीस सप्टेंबरची डेट लाईन तर पन्नास टक्के पेन्शन मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. या व्हिडिओच्या माध्यमाने ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहेत. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण म्हणजेच ब्रेकिंग लाईनचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी आनंदाची, महत्वाची आणि अति कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी कशी आहे ते पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी पेन्शन धारकांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डेट लाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन युपीएस युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत दिली होती. सदर मुदत मध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजना युपीएस विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये एनपीएस अथवा युपीएस यापैकी एका पेन्शनचा योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतीत ही सदर मुदतीत ही केंद्रीय कर्मचाऱ्यां कर्मचारी तसेच पेन्शन धारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. तर ही मुदतवाढ कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार वाढवण्यात आली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विकल्प भरून आपल्या कार्यालय प्रमुखाकडे सादर करावायचा आहे किंवा द्यायचा आहे. युपीएस पेन्शन योजनेपेक्षा शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम म्हणून मिळणार असल्याने एन पी एस पेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. म्हणून सर्वांनी हा विकल्प भरून द्यावा आणि युपीएस ला प्राधान्य द्यावे. आपण आपल्या मनाने एन पी एस ही निवडू शकता आणि युपीएस ही निवडू शकता. तुम्ही ज्याला विकल्प भरून दिला त्या विकल्प विकल्पाप्रमाणे तुम्हाला पेन्शन लागू होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.